नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, तुम्ही तर थंबनेलला पाहिलं ना, अगदी बरोबर आहे. आज आपण चिकू खिसून ना अगदी छान सर्वांना आवडणारी अशी रेसिपी करणार आहोत. आता ही नेमकी काय केली पाहण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करू.
सुरुवातीला
सुरुवातीला आजच्या रेसिपीसाठी आपल्याला हवे ते म्हणजे चिकू. आता बघा बाजारामध्ये भरपूर असे चिकू यायला लागलेले आहेत. तर इथं अर्धा डझन इतके चिकू घेतलेत आणि वजनी प्रमाण सांगायला मग गेलं तर अर्धा किलो इतके हे चिकू आहेत. आता चिकू बघा जास्त आपल्याला पिकलेले घ्यायचे नाहीत, असे अर्धवट पिकलेले घ्यायचे आहेत. बघा ज्यावेळेस मी दाबते त्यावेळेस ते लवकर दबत नाहीत, इतकेच पिकलेले घ्यायचे आहेत. आणि जास्तीचे कच्चे सुद्धा चिकू घ्यायचे नाहीत बरं का, कारण कच्च्या चिकूची ना चव सुद्धा वेगळी असते. त्याच्यामुळे ना जवळजवळ एक सत्तर टक्के चिकू आपला पिकायला हवा इतपतच आपल्याला घ्यायचा आहे. आता काय करायचं माहिती आहे का, आपल्याला चिकूच्या वरची साल काढून घ्यायची आहे. आता इथं जे आपलं बटाट काढायचं पिलर असतं त्यांनी सहजपणे ही ह्याच्यावरची साल निघली जाते. तर घेतलेले जे चिकू आहेत ना ते जास्तीचे पिकलेले नाहीत, त्याच्यामुळे ह्याच्यावरची जी साल आहे ना ती सहजपणे निघली जाते. पण तुमचा जर चिकू जास्त पिकलेला असेल ना तर मात्र इथं अशी साल निघणार नाही किंवा खिसायला सुद्धा चिकू येत नाही. ही लक्षात टिप्स घ्या तुम्ही. आता काय करायचं आहे बघा, आपल्याला हा जो चिकू घेतला का नाही आपल्याला तो खिसणीने खिसून घ्यायचा आहे. आता तुम्ही म्हणाल ह्याच्यातले बिया काढून मिक्सरला आम्ही बारीक करून घेऊ. मिक्सरला बारीक करून घेतला तरीसुद्धा चालेल, पण कधी कधी एखादा तुकडा बघा मिक्सरला मोठाच राहतो, त्याच्यामुळे मला ही तर पद्धत जास्त आवडते, कारण खिसल्यामुळे ना छान एकसारखा असा आपला चिकू खिसला जातो. चिकू थोडासाच कच्चा आहे त्याच्यामुळे सहज असा तो खिसायला येतो. आता बघा आणखीन एक दुसरा चिकू घेतला इथं, आणि अगोदर मी तुम्हाला पिलरने साल काढून दाखवलं, तर तुम्ही असं चाकूने सुद्धा ह्याच्यावरची साल काढू शकता. अगदी तुम्हाला जर आवडत असेल ना तर चिकू धुवून ह्याच्यावरची साल घेतलात ना तरी सुद्धा चालेल, काहीच हरकत नाही. बघा सहजपणे चिकू हा आपला खिसला जातो आणि ज्या बिया येतात ना मध्ये मध्ये त्या मात्र बाजूला करायच्या आहेत. आता आपण घेतलेले सर्व चिकू ना एक एक करून त्याच्यावरचे सालं काढून ना खिसून घेतलेले आहेत. बघा ह्या आपल्या खिसणीला नाही तर बरंच असं चिकू चिटकलेला असतोय तो सुद्धा काढून घ्यायचा. आता इथं बारीक खिसणीने मी हा चिकू खिसून घेतलाय. हवं तर तुम्ही मोठ्या खिसणीने खिसून घेतलात ना तरी सुद्धा चालेल, पण शक्यतो करून खिसूनच घ्या. आता बघा जेवढा आपला चिकूचा गर होता ना तेवढा आपल्याला मोजून घ्यायचा आहे. तर एक वाटी भरून इतका आपल्या चिकूचा गर झालेला आहे. म्हणजे आपल्याला बाकीचं साहित्य कसं मोजून घेता येतं म्हणून चिकूचा गरसुद्धा आपल्याला मोजून घ्यायचा आहे. आता एक वाटी चिकूच्या गरासाठी एक वाटी इतकं ओलं खोबरं घेतलं आहे. तर ओलं खोबरं बघा अगोदर मी असं खवणीने खवून घेतलं आणि नंतर ना हेच एक वाटी भरून इतकं आपलं हे खवलेलं खोबरं झालं. आता हे जरा असं ना भरड भरड आहे बघा, म्हणजेच की सुटसुटीत. मग आपण जी आज करणार रेसिपी आहोत ना त्याला छान बाइंडिंग यावी ह्याच्यासाठी ना इथं काय करत आहे बघा, जे खवलेलं खोबरं आहे ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून ना एकदा मिक्सरला फिरवून घेणार आहोत, म्हणजे जरा आणखीन बारीक होईल. पण वाटत असताना ह्याच्यामध्ये दूध पाणी अजिबात घालायचं नाही, कारण नारळाला स्वतःचा ओलसरपणा असतो, त्याच्यामुळे मस्त असं बारीक होतं.
आता गूळ, तर गुळाचं प्रमाण बघा, एक वाटी इतकं आपण जे गूळ चिकू घेतले होते ना त्याच्यासाठी अर्धी वाटी इतका बारीक चिरलेला गूळ घेतला, कारण जे चिकू आहेत ना ते आमच्या घरचे आहेत, ते फारच गोड आहेत, त्याच्यामुळे ना इथं मी गुळाचं प्रमाण जरा कमी केलेलं आहे. तुम्हाला हवं तर पाऊण वाटी गूळ घेतला तरीसुद्धा चालेल. आता चला आपण सर्व साहित्य तर तुम्हाला इथे कळलंच. आता आपण गॅसकडे वळूयात. तर गॅस चालू करून पॅन ठेवला. पॅनमध्ये आपल्या सुरुवातीला एक चमचा इतकंच तूप घालून घ्यायचं आहे. तूप गरम झालं की आपण जे खोबरं होतं ना ओलं ते घालून घेणार आहोत, किंवा किंवा ह्याला ना तुम्ही नारळाचं चवसुद्धा म्हणू शकता. आता बघा हे जे ओला नारळ असल्यामुळे ना ह्याला स्वतःचा ओलसरपणा असतो, मग आपला जो पदार्थ आहे ना तो जास्त दिवस टिकतसुद्धा नाही आणि जर असा कुबट असा वास येतो, त्यामुळे हे आपल्याला छान असं सुटसुटीत होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता बघा जवळजवळ चार ते पाच मिनटं इतकं हे मी खोबरं भाजलेलं आहे ह्या तुपावरती, त्यामुळे हे असं छान प्रकारे सुटसुटीत झालेलं आहे. बघा अगोदर किती आपलं ओलसर हे खोबरं होतं आणि आता बघा जसं डेसिकेट कोकोनट असतं ना, जे की नारळाचा बुरादा अगदी तसं झालेलं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे तो म्हणजे चिकूचा गर. नारळ आपला छान असा भाजून झाला मगच हा आपल्याला चिकूचा गर घालून घ्यायचा आहे आणि छान आता आपण ह्या दोन्हीचा एकजीव करून घेणार आहोत. पण तुम्हाला अजूनपर्यंत आजच्या रेसिपीचं नाव सांगितलं नव्हतं, तर आज आपण करत आहोत चिकूची बर्फी. तुम्ही ह्याच्या अगोदर कधी खाल्लाच नसेल असं मला तरी अंदाज वाटतो, आणि जरी खाल्ला असाल तर नक्की कमेंट करून मला सांगा. आता बघा ह्याच्यामध्ये आपल्याला दूध पाणी अजिबात काहीच वरून वापरायचं नाही, सतत आपण छान असं मिसळून घेणार आहोत. बघा दोन्हीचा एकजीव झाला की आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचा आहे तो म्हणजे गूळ. आता तुम्ही गुळाच्या ऐवजी साखरसुद्धा वापरू शकता बरं का, पण गूळ इथं का वापरला, डायबिटीज जे पेशंट आहेत जे की शुगरवाले ते ना साखरेचे पदार्थ खातात, त्यामुळे ना असा गूळ वापरायचा. आणि गूळ वापरल्यामुळे ना अतिशय पौष्टिक अशी आपली ही बर्फीसुद्धा होते, म्हणजे अगदी लहानांपासून मोठेसुद्धा सर्वजण खातील. आता गूळ हिता हा असा केमिकलयुक्त घ्यायचा. हा गूळ ना जरा काळसर असतो आणि मऊ असतो, म्हणजे हा लगेच विरघळला जातो. आणि दुसरा जो ऑरेंजवाला असतो ना तो भेसळयुक्त असतो, त्याच्यामुळे असा काळसर गूळ घ्यायचा. आता बघा आपण गूळ घातल्यानंतर ना सतत हलवत राहायचं, जसजसा गूळ वितळेल ना तस तसं आपलं हे मिश्रण ओलसर जरा तुम्हाला झालेलं दिसत असेल. आपल्याला दूध किंवा पाणी टाकून शिजवायची काहीच गरज पडत नाही. आणि आज आपण ही चिकूची बर्फी करत आहोत ना, अगदी आठ ते दहा दिवस तुम्ही ठेवू शकता, आरामात राहते, अजिबात खराब होत नाही. गूळ छान प्रकारे विरघळलेला आहे आणि हे मिश्रण ओलं आहे तोपर्यंतच आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचे ती म्हणजे दूध पावडर. आता ही तर तुम्ही मात्र खवासुद्धा वापरू शकता बरं का, पण खवा ना आपल्याकडे प्रत्येक वेळेस अवेलेबल नसतो, पण दूध पावडर असते किंवा तुम्हाला जवळच्या कुठल्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये सहजपणे दूध पावडर मिळून जाईल.
दूध पावडर नाही तर एक छोटी वाटी भरून इतकी वापरले, किंवा तुम्ही ज्या वाटीने चिकू खोबरं मोजून घेतलंय ना त्याच वाटीने अर्धी वाटी इतकी दूध पावडर घेऊ शकता. दूध पावडर ना हे मिश्रण ओलसर आहे तोपर्यंतच घालायचं, म्हणजे ह्याच्यामध्ये गुठळ्या अजिबात होत नाहीत. आता बघा छान असं सतत हलवत ना जवळजवळ आठ ते नऊ मिनटं झालीत आणि मिश्रणमध्ये बघा छान असं घट्टसरपणा आलेला आहे. अगोदर कसं पातळ होतं, आता तसं नाही, छान असं एकजीव ह्यांचा म्हणजे एका ठिकाणी असा ह्यांचा गोळा तयार झालेला आहे. आता आपली जी बर्फी आहे किंवा तुम्ही वडी म्हणू शकता, ह्याला छान प्रकारे शाई नेण्यासाठी ना वरून इथं मी एक चमचा तूप घालत आहे आणि छान असं मिसळत आहे. अगदी नाही घातला तरीसुद्धा चालेल. आता तुम्हाला ही ह्या बर्फीमध्ये फ्लेवरसाठी वेलची पूड घालू शकता, पण इथं मी घालणार नाही, कारण चिकूचा स्वतःचा असा फ्लेवर असतो, छान असा सुगंध असतो, त्यामुळे ह्याच्यामध्ये मी वेलची पूड घालणार नाही. तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. आता बघा तूप घातल्यानंतर छान असं मिसळून घेतलं आणि बघा किती चकाकी छान असे आले. आता इथं मात्र आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता खाली बघा आपण जी बर्फी सेट करणार आहोत ती म्हणजे ताटामध्ये. तुमच्याकडे जर केक केक टीनचा चौकोनी असेल ना किंवा चौकोनी डबा असेल, त्याला तेल तूप लावून घेतलात ना तरीसुद्धा चालेल. आता इथं ताटाला मी तूप थोडंसं लावून घेतलंय, म्हणजे जी आपली वडी बर्फी आहे ना ती सहजपणे बाहेर निघेल. आता आपलं तयार मिश्रण आहे ना ते आपण ताटामध्ये काढून घेणार आहोत आणि ही प्रोसेस मात्र आपल्याला गरम गरम असतानाच करायची आहे. आता हे मिश्रण गरम आहे तोपर्यंतच आपल्याला असं थापून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर असा स्पॅच्युला नसेल ना तर काय करायचं माहिती आहे का, घरातील पेला वाटी घ्यायचं, त्याला पाठीमागच्या बाजूने तूप लावून घ्यायचं आणि सगळीकडे छान असं पसरून घ्यायचं. तर आजची रेसिपी सांगण्याच्या नादात तुम्हाला विचारायचं विसरून गेले की तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही. केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे पुढील येणारे असे छान साधे सोपे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. बघा छान असं सगळीकडे पसरून घेतलेलं आहे हे असं स्पॅच्युलाने. आता वरून आपण थोडेसे ड्रायफ्रूटचे काप घालणार आहोत. अगदी नाही घातला तरीसुद्धा चालेल, पण खायला दाताखाली आले की छान वाटतात आणि दिसायला सुद्धा मस्त दिसतात. आपण बघा ह्या मिश्रणामध्ये दूध पावडर वापरली ना त्याच्यामुळे ह्याला बाइंडिंग छान प्रकारे येते आणि ही बर्फी खायला टेस्टी सुद्धा लागते. तर तुम्हाला हवं तर इथं ना तुम्ही वरून भाजलेली खसखस असते ना ती थोडीशी भुरभुरलात ना तरीसुद्धा छान दिसते आणि खायला सुद्धा अतिशय पौष्टिक आपली ही बर्फी तयार होते. आता ड्रायफ्रूट घातल्यानंतर थोडेसे थापून घेऊयात, म्हणजे हे छान असे ह्याला ना चिटकून बसते. त्या अगोदर ना मी बिटाची बर्फी ह्याचा सुद्धा व्हिडिओ अपलोड केला, जी की अतिशय पौष्टिक आहे. त्याच्यात सुद्धा आपण गुळाचा वापर केला आणि ती बर्फी सुद्धा अगदी आठ ते दहा दिवस टिकते. कुठलाच पाक न करता आपण ह्या बर्फ्या केल्यात. आता बघा हे ताट खूप गरम आहे, त्याच्यामुळे फ्रीजमध्ये ठेवायचं नाही. एक तासाभरासाठी बाहेर ठेवलं होतं आणि नंतर दोन तास हे ताट फ्रीजमध्ये ठेवलं होतं ही बर्फी सेट होण्यासाठी. आता दोन तासानंतर हे ताट बाहेर काढले बघा. आता हव्यात त्या आकारामध्ये तुम्ही ह्याच्या वड्या किंवा बर्फ्या कापून घेऊ शकता.
आता इथं तर मी चौकोनी आकारामध्ये कापून घेते. तुम्हाला हवं तर डायमंड शेपमध्ये म्हणजे जशी काजू कतली असते ना त्या आकारामध्ये कापून घेतला तरीसुद्धा चालेल. मुलं बघा तसं बघायला गेलं तर चिकू हे खात नाहीत, पण तुम्ही जर अशी चिकूची बर्फी बनवून दिलात ना तर अगदी आवडीने खातील. आणि ही बर्फी सांगायला गेलं तर आठ ते दहा दिवस किंवा पंधरा दिवस अजिबात खराब होत नाही.
नाही.
हवाबंद डब्यामध्ये फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवलात तर अगदी महिनाभर खराब होत नाही, कारण ह्याच्यामध्ये आपण दुधाचा, पाण्याचा किंवा आपण जे ओलं खोबरं वापरलं ते छान प्रकारे भाजून वापरलं, त्याच्यामुळे ही बर्फी ना जास्तीत जास्त दिवस टिकते. बघा किती छान प्रकारे इथं आपल्या ह्या चिकूच्या वड्या पडलेल्या आहेत, म्हणजे जरासुद्धा या ताटाला चिटकलेल्या नाहीत. छान प्रकारे ह्या सहजपणे निघल्या जातात. बऱ्याच जणांना बघा जेवल्यानंतर काहीतरी गोडधोड खाण्याची सवय असते, मग तुम्ही अशी चिकूची बर्फी करून बघा. आता बाजारात तर भरपूरच चिकू यायला लागलेत आणि अगदी स्वस्त सुद्धा आहेत, तोपर्यंत नक्की करून बघा. आणि तुम्ही ही चिकूची बर्फी करून मला नक्की कमेंट करून सांगा तुमची कशी चालेल. फक्त इथं सगळ्या सांगितलेल्या टिप्स फॉलो करा, म्हणजे तुमचीसुद्धा अशी परफेक्ट छान अशी चिकूची वडी होईल. चिकूची बर्फी किंवा चिकूची वडी करण्यासाठी ना जास्तीचा वेळ लागत नाही किंवा याच्यामध्ये बिघडण्यासारखं नाही किंवा जास्तीचं साहित्यसुद्धा गोळावं करायला लागत नाही किंवा ना पाक करण्याचं झंझटसुद्धा नाही.
ही बर्फी
करण्यासाठी अगोदर कुठलं झंझट किंवा पाकाचं झंझट असं करावं लागत नाही, करायला एकदम सोपी आहे. आणि ह्याच्यामध्ये गूळ घातल्यामुळे ना अतिशय पौष्टिक अशी आपली ही चिकूची बर्फी तयार झालेली आहे. आता तुम्ही वरून तर बघितलात, आता मोडून दाखवते. बघा किती खुसखुशीत अगदी तोंडात टाकता विरघळणारी अशी आपली ही बर्फी झाली.
कसा वाटला?
व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर व्हिडिओला पटकन एक लाईक ठोका आणि हो, अशाच रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये. मी आशा करते की आजचा व्हिडिओ आवडला असेल. चला पुन्हा भेटू नवीन रेसिपीमध्ये.